हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 62वी कथा आपण ऐकत आहोत. श्री माधव गौडेश्वराचार्य श्री मधुसूदन गोस्वामीपाद सार्वभौम असं लांब लचक असं ह्या कथेचं नाव आहे. आपण पहिल्या भागामध्ये बघितलं की माधव गौडेश्वराचार्य श्री मधुसूदन गोस्वामीपाद हे 23 वर्षाचे असताना खूप गंभीरपणे आजारी झाले आणि संतांच्या कृपेने म्हणजे भूतान परदेशातील योगीराज श्री धर्मदास आणि त्यांचे गुरु स्वतःचे दयालदासजी यांच्या कृपेमुळे त्यांचा मृत्यू टळला. त्या मृत्यूतून बरं होऊन सबल, स्वस्थ, निरोगी असं शरीर आणि दीर्घायुष्य याची देणगी त्यांना मिळाली. अर्थातच या देणगीचा त्यांनी आपल्या धर्माच्या प्रसारासाठी आणि सेवेसाठीच उपयोग केला. त्या काळी स्वामी दयानंदजी हे विद्यमान होते आणि आर्य समाजाचा प्रचार जोराने चाललेला होता. आर्य समाजातर्फे सनातन धर्मावरती प्रहार केले जात होते. मधुसूदन गोस्वामीजींना अर्थातच हे पाहवलं नाही आणि हा चुकीचा प्रचार थांबवण्यासाठी त्याच्याविरुद्ध त्यांनी अभियान सुरू केलं. भारतातील विभिन्न प्रांतामध्ये जाऊन आपल्या पांडित्यपूर्ण अशा ओजस्वी भाषणाने सनातन धर्मावरील प्रत्येक आरोपाचं खंडन करून या चुकीच्या प्रचाराला त्यांनी थांबवलं. सनातन धर्माप्रती लोकांच्या मनात असलेल्या आस्थेला या प्रचाराने जो धक्का बसत होता तो त्यांनी थांबवला. त्या काळच्या वृत्तपत्रांमध्ये सनातन धर्माचं उज्ज्वल स्वरूप दाखवणारे अनेक प्रत्ययकारी लेख त्यांनी लिहून पाठविले. तसेच प्रतिमातत्व, उपासनातत्व, आत्मविद्या आणि आर्य समाजीय रहस्य यावरती त्यांनी बरीच पुस्तकं लिहिली अशा प्रकारची, आणि त्या कार्यातर्फे सनातन धर्माचा पाया त्यांनी पुन्हा एकदा भक्कम केला.
त्यानंतर भारत धर्म महामंडल या सभेची स्थापना त्यांच्या पुढाकाराने झाली. या सभेतर्फे अथक असं प्रयत्न करून त्यांनी सनातन धर्माचं क्षेत्र नाव उज्ज्वल केलं. त्या सभेतर्फे अनेक प्रकारे समाजाची आणि धर्माची सेवा झाली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये यश आलं. त्यामुळे दिल्लीमध्ये संवत 1948ला आणि वाराणसी म्हणजे काशीमध्ये संवत 1957ला पंडितांच्यातर्फे सार्वजनिक सभेमध्ये त्यांचा सन्मान झाला आणि त्यांना गौरवपत्र आणि सुवर्णपदक देऊन सार्वजनिक स्वरूपामध्ये मोठ्या सभेमध्ये सन्मानित करण्यात आलं. या सनातन धर्माबद्दल जशी त्यांना आस्था आणि प्रेम होतं, तसंच श्री गौरांग महाप्रभू यांच्यावरती सुद्धा मधुसूदन गोस्वामी यांचं अतिशय प्रेम होतं. श्री गौरांग प्रेम धर्म सभा नावाची एक संस्था त्यांनी श्री गौरांग महाप्रभू यांच्या प्रेमधर्माचा प्रचार करण्यासाठी स्थापन केली. त्या सभेद्वारा त्यांनी गौडीय वैष्णव समाजाला सुसंघटित करण्याचं महत्त्वाचं कार्य केलं. एकदा गौडीय वैष्णव समाजामध्ये श्रीमन महाप्रभू यांच्या मंत्रावरून काही विवाद सुरू झाला. या विवादामध्ये हा समाज दोन पक्षामध्ये विभागला गेला, म्हणजेच एकमेकात विरोधाभास निर्माण झाला. हा विरोधाभास मोडून पुन्हा एकता आणि शांती प्रस्थापित करण्याचं कार्य आपल्या ह्या श्री गौरांग प्रेमधर्म सभा या सभेतर्फे मधुसूदन गोस्वामी यांनी केलं. त्यांनी या सभेतर्फे आपल्या अध्यक्षतेखाली एक मोठी सभा बोलावली आणि त्या मंचावरती महात्मा शिशिरकुमार घोष, श्री केदारनाथ भक्तिविनोद, पंडित रसिक मोहन विद्याभूषण अशा प्रकारचे त्या काळचे अनेक जे विद्वान होते त्यांना एकत्र केलं. त्यामुळे दोन्ही पक्षाचे विद्वान एका ठिकाणी आले, चर्चा झाली आणि शेवटचं अध्यक्षीय भाषण हे अर्थातच मधुसूदन गोस्वामी यांचं झालं. आपल्या पांडित्यपूर्ण भाषणात आणि आपल्या शास्त्रज्ञानाच्या बळावरती त्यांनी विरोधी पक्षाचे संपूर्ण म्हणणं खोडून काढलं आणि शेवटी एकमत प्रस्थापित करून हा विवाद मिटवला.
त्यांच्या ह्या कार्याने प्रभावित होऊन नवद्वीप येथील पंडितांनी एक मोठी सभा ह्याच्यानंतर भरवली आणि त्या सभेमध्ये सार्वभौम ही उपाधी देऊन मधुसूदन गोस्वामीजी यांना सन्मानित केलं. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी मधुसूदन गोस्वामीजी यांचा उल्लेख सार्वभौमपाद या नावाने होऊ लागला. याच्यानंतर वैष्णव जगतामध्ये सिद्धांत असो किंवा आचार विचार असो, यासंबंधी जर काही समस्या निर्माण झाली तर ती समस्या सोडवण्यासाठी लोक मधुसूदन गोस्वामीजी यांच्याकडेच येत असत. सार्वभौमपाद यांनी भारत धर्म महामंडल याच्या तत्वभूमिकेवरून या सनातन धर्माचा प्रचार खरं तर उत्तर भारतामध्ये सर्वत्रच केला, पण तरीसुद्धा व्रजमंडल आणि गौडमंडल इथे त्यांचं कार्य हे जास्त प्रमाणामध्ये झालं. या दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांचा प्रभाव हा सर्वाधिक होता. कलकत्ता येथे मोठी मोठी थिएटर्स, मोठे मोठे हॉल याच्यामध्ये त्यांच्या भाषणाचं नियोजन केलं जाई आणि ते मोठे मोठे हॉलसुद्धा श्रोत्यांनी खचखचून भरत आणि गर्दी ओसंडून वाहत असे. गौडमंडलमध्ये जेव्हा ते जात तेव्हा त्यांचा सन्मान, त्यांचं स्वागत हे प्राचीन ऋषींच्या प्रमाणे त्यांना विशेष सन्मान देऊन केलं जाई. त्यांना पालखीमध्ये बसवून गावोगावच्या प्रचारसभेला नेलं जात असे. त्यांना असं जेव्हा रस्त्यामधून घेऊन जात असत पालखीत बसवून, तेव्हा त्यांचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला अमाप अशी गर्दी जमत असे. काही वेळाला त्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी पोलीस फोर्स बोलवावा लागत असे, कारण हे सार्वभौमपाद यांना दंडवत प्रणाम करण्यासाठी लोक मध्ये येऊन रस्त्यावरतीच त्यांना दंडवत करत असत आणि त्या कारणाने भोयांना पालखी पुढे घेऊन जाणं अतिशय कष्टाचं होत असे. सार्वभौमपाद हे अशा प्रकारे वक्ता म्हणून तर श्रेष्ठच होते, प्रभावीच होते. शिवाय श्रीमद भागवत महापुराणाची कथा ते अत्यंत प्रभावशाली पद्धतीने आणि रसमय अशा पद्धतीने सांगत असत. त्यांच्या भागवत कथेला श्रोत्यांची अपार गर्दी होत असे. ती गर्दी इतकी असे की त्यांची कथा आयोजित करायची म्हणजे त्याच्यासाठी एक विशेष विराट अशी योजना आधी आखावी लागत असे.
एकदा मैमनसिंह या जिल्ह्यातील विष्णुपूर येथील दोन जमीनदार बंधू बाबू व्रजेंद्र कुमार मंडल आणि बाबू उपेंद्र मोहन मंडल यांनी त्यांची कथा आयोजित केली. ती जवळजवळ 2 महिने चाललेली होती. ती कथा ऐकण्यासाठी श्रोत्यांची इतकी अमाप गर्दी झालेली होती की कथा संपल्यानंतर नेहमीच्या पद्धतीने जे एक वैष्णव भोजन घालतात त्याच्यासाठी फारच मोठ्या प्रमाणावरती आयोजन करावं लागलं. त्यासाठी खाद्यपदार्थ ठेवण्यासाठी जी आपण भांडीकुंड्यांची व्यवस्था करतो नेहमी, ती पद्धत सोडून एक वेगळ्याच पद्धतीची योजना त्या लोकांना करावी लागली. भांड्याकुंड्यांमध्ये शिजवलेला भात जो होता तो मावणं शक्यच नव्हतं, म्हणून भाताचे मोठे मोठे स्तूप बनवले गेले. तसंच जमिनीमध्ये खड्डे मोठे मोठे असे खणून त्याच्यामध्ये चटई घालून त्या खड्ड्यांमध्ये त्याच्यावरती केळीची पानं पसरण्यात आली आणि त्याच्यावरती भाजीपाला ठेवला गेला. तसंच डाळ, दही किंवा खीर अशासारखे पातळ पदार्थ ठेवण्यासाठी नदीमध्ये चालवण्या जाणाऱ्या छोट्या छोट्या नावात शेवटी उपयोगात आणाव्या लागल्या. इतक्या मोठ्या प्रमाणावरती जेव्हा कथा आयोजित होत तेव्हा कथेचा खर्च जसा असे त्या प्रमाणात प्रचंड प्रमाणामध्ये देणग्या पण येत असत. पण गोस्वामीपाद यांची विशेषता ही होती की जिथे जिथे ते प्रचारासाठी म्हणून किंवा कथेसाठी म्हणून जात असत तिथे ते कोणत्याही प्रकारची भेट किंवा पूजा स्वीकार करत नसत. एकदा श्रीधामपुरीमध्ये गंभीरा या स्थानावरती त्यांची कथा आयोजित झालेली होती. गंभीरा हे स्थान असं आहे की जिथे स्वतः श्रीमन महाप्रभू राहिलेले आहेत. त्या ठिकाणचे महंत श्री राधाकृष्णदासजी महाराज यांच्या आग्रहावरून गंभीरामध्ये गोस्वामीपाद यांनी 2 महिने श्रीमद भागवताची कथा सांगितली. कथा संपल्यानंतर कथेच्या शेवटच्या दिवशी महंतजींनी खूप प्रकारची भरजरी उंची अशी वस्त्र, अनेक अलंकार आणि स्वर्णमुद्रांनी भरलेली थाळी हे त्यांच्या भेटीसाठी त्यांना दिलं. तेव्हा हात जोडून ती सगळी भेट परत करत गोस्वामीपाद म्हणाले, जर तुम्हाला मला काही भेट द्यायचीच असेल तर ती अशी भेट द्या की ज्यामुळे माझा जन्मजन्मांतराचा अभाव हा संपून जाईल.
महंतजींना काही कळेना, म्हणून त्यांनी विचारलं की तुम्हीच सांगा की अशी कोणची वस्तू मी तुम्हाला भेट देऊ शकतो. तेव्हा गोस्वामीपाद यांनी हात जोडून विनयाने म्हटलं की गंभीरा येथे या स्थानावर श्रीमन महाप्रभू जो ग्रंथ वापरत असत भागवताचा, ती कथा पुस्तक सुरक्षित आहे. त्याचा जर तुम्हाला एखादा पान मला देता आलं तर ते द्या, त्याची सेवा पूजा करून मी धन्य होईन. आता अशा प्रकारची मागणी आणि असा कथेच्या पुस्तकातलं एखादं पान देण्याचा प्रसंग काही प्रश्न नसतोच कधी, पण तरीसुद्धा महंतजींनी अत्यंत प्रसन्नतापूर्वक गोस्वामीजींना खरोखरीच त्या पुस्तकाचं एक पान दिलं आणि आज तागायत त्यांच्या परिवारामध्ये ते एक अगदी सुरक्षितरित्या जतन केलेलं आहे आणि त्याची सेवापूजा केली जाते. सनातन धर्माचा जसा गोस्वामीपाद यांनी प्रचार केला, त्याची जशी सेवा केली, तसं समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा सार्वभौमपाद यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खूप मोठं कार्य केलं. त्यांनी आचार्य कुल नावाची एक संस्था स्थापन केली आणि तिच्या अंतर्गत वृंदावन येथील पटनीमल वाली कुंज ह्या भागामध्ये सनातन धर्माचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निःशुल्क राहण्याची, जेवणाची आणि शिक्षणासाठीच्या खर्चाची व्यवस्था केली. आता ही राहण्याची व्यवस्था झाली. आता शिक्षण देण्याच्या व्यवस्थेसाठी शहाजी नावाचं जे मंदिर आहे प्रसिद्ध तिथलं, त्याच्या समोर त्यांनी वैष्णव महाविद्यालयाची स्थापना केली आणि तिथे अत्यंत सुयोग्य अशा शिक्षकांकडून जे कोणी शिक्षण घेऊ इच्छितात त्या सर्व छात्रांना वैष्णव साहित्य शिकवलं जाईल याची त्यांनी व्यवस्था केली. म्हणजेच तशा प्रकारचे अनेक ग्रंथ संपादित करून त्याच्या वेगळ्या वेगळ्या प्रती तयार करून आणि त्याचा अभ्यास असलेल्या योग्य शिक्षकांना तिथे नेमून विद्यार्थ्यांना त्याचं रीतसर आणि अगदी सुंदर पद्धतीने शिक्षण दिलं जाईल अशी त्यांनी व्यवस्था केली. ते स्वतःसुद्धा जेव्हा दौऱ्यावर नसत आणि आपल्या स्थानी राहायला असत तेव्हा आपल्या स्वतःच्या घरी श्री रूप गोस्वामी, श्री सनातन गोस्वामी, श्री जीव गोस्वामी वगैरे अनेक महान गोस्वामींनी लिहिलेले जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथ विद्यार्थ्यांना स्वतः शिकवत असत. वृंदावन येथे प्रेम महाविद्यालय, गुरुकुल आणि रामकृष्ण मिशन सेवाश्रम याची संस्थापना करण्यात सुद्धा त्यांचाच पुढाकार होता.
इतकं सगळं ते धर्माचं प्रचाराचं कार्य करत होते, ते काही कोरे धर्म उपदेष्टक किंवा कोरे समाजसुधारक प्रचारक असे ते नव्हते. तर जसं त्यांचं सांगणं होतं, जसा त्यांचा प्रचार होता, तसाच त्यांचा स्वतःचा आचारही होता. इतकं मोठं कार्य ते करत असत, इतके ते सतत व्यग्र असत, तरीसुद्धा स्वतःची जी आंतरिक साधना त्यांची होती ती अत्यंत सातत्याने, गंभीरपणे आणि निर्विघ्नपणे चाललेली असे. स्वतःच्या साधनेने त्यांनी स्वतःला आपल्या साधनेच्या एका उच्च स्थानावरती बसवलेलं होतं, नेऊन ठेवलेलं होतं. बाह्य जगतातले हे कार्यकलाप असोत, त्याच्यामधल्या काही समस्या अडचणी असोत किंवा वैयक्तिक जीवनातले काही गंभीर प्रसंग अडचणी असोत, पण त्यांची साधना कधीही थांबली नाही, तर त्याच्यामध्ये काही कमतरताही कधी आली नाही. अत्यंत महान अशा धीर गंभीर साधकाप्रमाणे कठीणातील कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा साधनेची स्थिती ही अविचलच राहिली. संवत 1940मध्ये त्यांच्या धर्मपत्नीचा देहांत झाला. त्याच्यानंतर संवत 1942ला गुरुजनांच्या आग्रहामुळे त्यांनी दुसरा विवाह केला. तर संवत 1952 मध्ये त्यांच्या दुसऱ्या पत्नीचा सुद्धा देहांत झाला. एवढंच नव्हे तर त्यांचे अत्यंत सुयोग्य म्हणजे त्यांच्यासारखेच अगदी सर्वगुण संपन्न असलेले असे ज्येष्ठ पुत्र होते श्री राधाकृष्ण गोस्वामी, ज्यांच्यावरती पुढे कार्याची ही मदार होती. त्यांचं असमय अकाली निधन झालं संवत 1974मध्ये. या साऱ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा प्रभुचरणांवरची त्यांची भक्ती जरासुद्धा डगमगली नाही. त्यांचं ध्यान प्रभुचरणापासून यत्किंचितही हललं नाही. खरं तर गोस्वामीजी हे एका पद्धतीने आपल्याला योगाभ्यासी साधक दिसतात, पण या योगाभ्यासामध्ये त्यांची जी रुची होती ती भक्तीच्या अनुषंगाने होती आणि मुख्यत्वे ते भक्तिमार्गाचेच साधक होते. श्रीमन महाप्रभू आणि भगवन नाम या दोन गोष्टींमध्ये त्यांची अनन्य निष्ठा होती. महात्मा शिशिरकुमार घोष द्वारा लिखित अमीय निमाई चरित या बंगाल भाषेतील महाप्रभूंच्या चरित्राचं त्यांनी हिंदीमध्ये सुरस असं भाषांतर केलेलं होतं. तसंच त्यांचे एक शिष्य होते श्री कृष्ण गोपाल दुग्गल. हे अत्यंत उर्दू भाषा खूप चांगल्या पद्धतीने जाणत असत आणि वजिराबादमध्ये ते राहत आणि तेथे ते दिवाण होते. त्यांच्याकडून उर्दू भाषेमध्ये या श्रीमन महाप्रभूंचं चरित्र त्यांनी लिहून घेतलेलं होतं. म्हणजे ह्या अमीय निमाई चरित याचं त्यांनी भाषांतर उर्दूमध्ये करून घेतलेलं होतं आणि त्याचा उर्दू भाषी लोकांमध्ये नंतर खूप प्रचार झाला. एवढंच नाही तर आपल्या शिष्यांच्याद्वारे ठिकठिकाणी त्यांनी महाप्रभूंच्या श्रीविग्रहाची स्थापना केलेली होती. त्यांचे एक कलकत्त्याचे श्री राधा गोविंद गोस्वामी नावाचे शिष्य होते. मधुसूदन गोस्वामी यांच्या प्रेरणेमुळे ह्या राधा गोविंद गोस्वामींनी आपल्या कलकत्ता येथील घरी श्रीमन महाप्रभूंची मूर्ती स्थापित केलेली होती. पुढे श्री राधा गोविंद गोस्वामी यांचा गोलोकवास झाल्यावर त्यांच्याच इच्छेप्रमाणे ही मूर्ती मधुसूदन गोस्वामी पाद यांनी वृंदावन येथे आणली आणि वृंदावन येथे एक मंदिर बांधून तिथे त्या मूर्तीची स्थापना केली. आजही ते मंदिर बडे महाप्रभू या नावाने प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे सार्वभौमजी यांचं जीवन महाप्रभूंना पूर्णपणे समर्पित होतं. ते जे काही करत ते श्रीमन महाप्रभूंच्या आणि श्रीकृष्णाच्या भरोशावरच करत आणि त्यांच्यासाठीच करत. श्रीमन महाप्रभूसुद्धा त्यांच्यावरती पूर्ण कृपा करत असत. अनेक वेळा अनेक कठीण परिस्थितीमध्ये श्रीमन महाप्रभूंनी स्वतः गोस्वामीपाद यांची सहाय्यता केलेली आहे आणि त्या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढलेलं आहे. तसंच जेव्हा मधुसूदन गोस्वामी यांच्या मनामध्ये परमार्थासंबंधी काही शंका उत्पन्न होत असे तेव्हा श्रीमन महाप्रभू स्वतः त्या शंकेचं समाधान करीत असत, उत्तर देत असत. त्यासंबंधीच्या एक दोन घटना प्रसिद्ध आहेत, त्याबद्दल आपण पुढील भागामध्ये ऐकू. हरिओम.